Welcome to The Essay Nest. Diwali विषयावरील निबंधांच्या सिरीजमध्ये आज आपण माझा आवडता सण दिवाळी हा मराठी निबंध बघणार आहोत. माझा आवडता सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. हा सण साधारणपणे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो. दिवाळीला प्रकाशाचा सण असेही म्हणतात, कारण या दिवशी सर्वत्र दिव्यांचा आणि प्रकाशाचा झगमगाट आपल्याला दिसतो. दिवाळीच्या दिवसांत घराची स्वच्छता करून सुंदर सजावट केली जाते. रंगीत रांगोळ्या काढल्या जातात आणि विविध प्रकारचे दिवे लावले जातात. लोक नवीन कपडे परिधान करतात आणि आप्तेष्टांना भेटवस्तू देतात. या सणात धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असे पाच वेगवेगळे दिवस येतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लोक श्रीमंती आणि समृद्धीच्या देवीचे म्हणजेच लक्ष्मीचे पूजन करतात. या दिवशी सर्वत्र उजळणारे दिवे अतिशय सुंदर दिसतात. दिवाळीत चिवडा, लाडू, करंजी, चकली अशा स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. लहान मुले फटाके फोडतात आणि सगळीकडे उत्साहाचे वातावरण असते. दिवाळी हा सण आनंद, प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. या सणामुळे आपले घर, मन आणि समाज उजळून निघतो. त्यामुळेच दिवाळी हा माझा सर्वात आवडता सण आहे. धन्यवाद.